त्या बीजेपीला, त्या खोटं बोलणाऱ्या मोदी सरकारला, ज्यांनी लोकांची एवढी मोठी फसवणूक केली, त्याला आता आपण त्यांची जागा दाखवलीच पाहिजे. लोकांचा आवाज काँग्रेस आहे, लोकांचा आवाज तुम्ही आहात आणि म्हणून आपण फिरायला पाहिजे. लढेंगे या मरेंगे, मेक ऑर ब्रेक. लोकशाही टिकेल नाही तर लोकशाही संपेल. Maharashtra मध्ये महाविकास आघाडीच्या खासदारांची संख्या ह्या वेळेस वाढणार आहे. त्यांचं कॅम्पेन फक्त मोदी आहे, पण लोक हुशार झाले. मागच्या दोन वेळेस लोक फसले असतील, पण दूध का जला पर छाछ फूक फूक के पिता है. ह्या वेळेस फसणार नाहीयेत लोक. लोकांनी ठरवलंय, लोकांनी ठरवलंय की मोदींनी काही केलं नाही आणि ह्या वेळेस प्रस्थापितांच्या विरोधात म्हणजे अँटी इन्कम्बन्सीची लाट खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला गावोगावी दिसून येते. पण आपण गाफील राहून चालणार नाही. मागच्या वेळेस पण जेव्हा शिंदे साहेबांच्या प्रचाराला मी फिरायचो तेव्हा म्हणायचे तुम्ही घरी बसा, शिंदे साहेब निवडून येतात, की एक स्टेटमेंट आहे तुम्ही घरी बसा. पण तसं राहून नाही, आपल्याला जाऊन लोकांमध्ये लोकांना हे पटवून द्यायचंय की मोदी आणि भाजपने मागच्या दहा वर्षात आपला खूप मोठ्या प्रमाणात विश्वासघात केला आहे. आज तुम्ही आज तुम्ही गावात जर फिरला नाही तर कोण फिरणार? विचार करा. पाचही आमदार भाजपचे, खासदार भाजपचे, कार्यकर्ते भाजपचे तर फिरणार नाही. मग लोकांचा आवाज कोण आहे? लोकांचा आवाज काँग्रेस आहे, लोकांचा आवाज तुम्ही आहात आणि म्हणून आपण फिरायला पाहिजे. आपल्यासाठी आपल्या लोक वाट बघतायत की काँग्रेसचा कार्यकर्ता आपल्या घरापर्यंत कधी येणार आहे. लोक वाट बघतायत कारण का लोक वैतागले. पण उद्या ते म्हणतील की आम्ही ठरवलेलं काँग्रेसला मतदान करायचं, पण काँग्रेसचं कोणी आमच्या घरी आलंच नाही, तर मग काय करणार? आणि लक्षात घ्या, ही निवडणूक आपण एका खासदारासाठी, आमदारासाठी, सत्तेसाठी करत नाही होत. ही निवडणूक ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे, ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे, ही निवडणूक आपण देशासाठी करतोय. ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे ह्यांनी ही निवडणूक लढली पाहिजे. ही माझ्या एकटीची निवडणूक नाही आहे. जर तुमच्या रक्तात काँग्रेस असेल तर तुम्ही शंभर टक्के त्या घरापर्यंत पोचाल आणि मोदी आणि भाजप विरोध बोलणार म्हणजे बोलणार. जर तुमच्या रक्तात काँग्रेस आहे तर तुम्ही घरी बसणार नाही, कारण का या देशाला, त्या लोकांना आपली गरज आहे. आज वाली कोण आहे गोरगरिबांचा?
बीजेपी तर फक्त अदानी अंबानीचा वाली आहे, गोरगरिबांचा वाली कोण आहे या देशात? काँग्रेस पक्ष आहे. आणि त्या काँग्रेस पक्षाचा आवाज आणि त्या काँग्रेस पक्षाची आत्मा तुम्ही आहात, त्या काँग्रेस पक्षाचा धीर तुम्ही आहात, त्या काँग्रेस पक्षाचा झेंडा तुमच्या खांद्यावर आहे. म्हणून आपण लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, कारण त्या लोकांना आपली गरज आहे. आज एकमेव काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की आपण लोकशाही वाचवली पाहिजे. आपण नाही केलं तर कोण करणार? हुकुमशाहीच्या विरोधात आपणच लढू शकतो. आपण नाही लढलो तर कोण लढणार? या देशासाठी, या संविधानासाठी आणि या लोकशाही वाचवण्याची आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. नाहीतर ही तुमच्या माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक असेल, शेवटची निवडणूक असेल जर आपण लढलो नाही तर. महत्वाची निवडणूक आहे आपल्या आयुष्यातली, सर्वात मेक और ब्रेक, लढेंगे या मरेंगे, मेक और ब्रेक. लोकशाही टिकेल नाहीतर लोकशाही संपेल. कालच कोणीतरी उदाहरण देत होतं, रशियामध्ये पुतीनची निवडणूक आहे, पण पुतीननी त्यांच्या विरोधकातल्या सगळ्या लोकांना जेलमध्ये टाकलं आणि जे उरले त्यांना तडीपार केलं आणि लोकशाहीचं ढोंग त्या ठिकाणी करतायत, लोकशाहीचं नाटक करतायत. आपण जर आता उभे नाही राहिलो तर आपल्या देशात पण उद्या हे होण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला कसली भीती आहे मला सांगा? आपल्यावर ईडीचा दबाव नाहीये. दिल खुलास आपण बोलायला पाहिजे, दिल खुलास आपण बोलायला पाहिजे आणि मोदी आणि बीजेपीच्या विरोधात आपण बोलायलाच पाहिजे. आपल्याला कोणतीही भीती नाहीये हे लक्षात घ्या. पाच आमदार आणि एक खासदार जर बीजेपीचा असेल तर लोकांच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे, नाहीतर लोकांचा आवाज हा संसदेपर्यंत, विधानसभेपर्यंत घेऊन जायला कोणीही उरणार नाही. बीजेपीचे लोक कधीही बीजेपीच्या विरोधात, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलणार नाही. बोललं तर त्यांच्यावर कारवाई होते, नाहीतर त्यांना मोदीजी उचलून फेकून टाकतात. म्हणून आज आपण तो संकल्प करूया, दृढ संकल्प करूया की आता आपल्याला लढायचं आहे. जमेची बाजू आहे. बीजेपीच्या सगळ्या सर्वेमध्ये आलंय की Maharashtra मध्ये महाविकास आघाडीच्या खासदारांची संख्या ह्या वेळेस वाढणार आहे. आणि एवढंच नाही, येणाऱ्या विधानसभेमध्ये पण महाविकास आघाडीचं सरकार या Maharashtra वर येणार आहे. म्हणून डरो मत, जसं राहुलजी म्हणतात तसं डरो मत, हिम्मत ठेवा आणि पुढे चाला. मी परवा दक्षिण Solapur च्या अठरा गावांमध्ये जाऊन आली. हसापुरे साहेब सगळेच आम्ही एकत्रित होतो. शेळके साहेब पण येणारच आहे. आणि एवढा चांगला लोकांनी, एवढा चांगले लोक वैतागले, शेतकरी वैतागले, त्यांना पीक विमा मिळत नाहीये, त्यांना पाणी नाहीये, दक्षिण Solapur आत पाण्याचं नियोजन नाहीये, त्या ठिकाणी रेशन दुकानात माल नाहीये, म्हणून लोक वैतागले. पण आपण ह्याच्यावर कॅपिटलाइज केलं पाहिजे. आपण त्या वैतागलेल्या माणसापर्यंत पोचून त्याला सांगायला पाहिजे की आम्ही आहोत तुझ्या सोबत, तू एकटा नाहीयेस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, ही लढाई तुमची आमची आहे आणि विजय तुमचा झाला पाहिजे. हा विजय कोणाच्या एकाचा नसणार आहे. त्या शत्रूला, त्या बीजेपीला, त्या खोटं बोलणाऱ्या मोदी सरकारला, ज्यांनी लोकांची एवढी मोठी फसवणूक केली, त्याला आता आपण त्यांची जागा दाखवलीच पाहिजे. एवढा आपण संकल्प आज संकल्प मेळाव्याच्या निमित्ताने करूया. एवढीच आशा मी तुमच्या कडून कडून बाळगते. आणि चला सगळेजण आपण आजपासून कामाला लागूया, एवढा विश्वास तुमच्यामध्ये ठेवते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.